सकाळचं वाजल्या 6. आजचा पालखीचा लास्टचा दिवस. तुम्ही मोठी माणसा बाबा. ओम साईराम. आज लास्टचा दिवस पालखीचा. एवढे दिवस खूप एन्जॉय केला. ओम साईराम. अर्धा दिवस खूप मजा केली. आता फायनली लास्टचा दिवस आला. ओम साईराम. हो. जय मल्हार.
ओम साई. ओम साई.
पालखी निघलेली आहे. फायनली बाबांच्या मंदिराजवळ पोहोचलो आहे. बघू शकता तुम्ही, पालखी आहे पाठीमाग.
ओम साई माऊली, ओम
ओम साई. बाबाच्या मंदिराच्या इथं आम्ही पोहोचलेलो आहे. तर आता थोड्याच वेळात दर्शन घेऊ आम्ही. खूप आनंद होतोय. 7 दिवस चाललो, आजचा 8वा दिवस. बाबाचं मंदिर इकडं. पालखी आली आहे. आम्ही पोहोचलो शिर्डीमध्ये खंडोबाच्या मंदिरात पोहोचलेला आहोत. खंडोबा देवाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार, जय महाराज की जय, जय. ओम साई, ओम साई. फायनली चाललो आतमध्ये. आता जाऊ म्हणजे जरासं आता 2-3 मिनिटं म्हणजे आता जाऊ आतमध्ये. अरे रोज हाय. आपली पालखी हाय इथं पुढं. तुम्हाला मी इथूनच दाखवतो बाबाची प्रतिमा, कारण की मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. बघू शकता तुम्ही. बोला ओम साईराम. आजचा हा सफर इथपर्यंतच. आमचं शुभम माऊली.
आज आम्हाला खूप वाईट वाटतोय. आज आमच्या पालखीचा शेवटचा दिवस आहे. आज खूप मनाला अशी खंत वाटते की आमचा 8 दिवस कसे गेले काय समजतच नाही. खूप म्हणजे मनाला खूपच वाईट वाटतं.
फायनली बाबांचं दर्शन झालंय. आता चाललो प्रसाद जायला. आता चाललो प्रसाद जायला, प्रसाद जेता. फायनली झाले शॉपिंग, चाललो जेवायला. चल रे ए अक्षया, जेवायला चल. चाललो जेवायला आता. या तुम्ही पण जेवायला. आज भूक लागले, जायचा आणि जेवायचा आणि करा निघाचा. फायनली आम्ही जेवाच्या स्पॉटला पोहोचले आहोत. माझ्यासोबत दोघ जण जय आणि अक्षय.
आणि अल्या रास भूक लागली. अक्षय, काय भेटेल जेवायला?
हो, माहिती का भेटेल आता.
आजचा स्पेशल मेनू काय जेवाचा?
तो आता माहिती, आता बाबांच्या दरबारी आलो आम्ही आता. तर बाबांनी काय
स्पेशल जेवण ठेवलंय आम्हाला माहित नाही, माहित नाही, पण बघू जे असेल ते स्पेशल खाऊ फ्री.
स्पेशल ठेवलं आहे आम्हाला माहिती नाही, बघू आता थोडाच वेळ.
हे चल तिकडे कुपन जे. फायनली आता अल्या जा रे. हे जा, किती तीन काढून आण जा आपलं तीन.
अरे बाहेर थांबा ना, तुम्हाला येत नाही.
चलो, तीन तिकीट आहे आपली जेवाची. माऊली तीन लाईन ना, आज गर्दी नाही दौरी जेवाला असत, पण आता का माहित आम्ही लेट आलो. तीन घेतलं ना, चला तर आता होती गर्दी नाही, म्हणजे गर्दी नाही तेवढी. चाललो आता जेवायला. आता इथं तिकीटच्या इथं नाही आहे, पण आता पुढे गेल्यावर समजा कधी गर्दी आहे आणि कधी नाही. चला बघू पुढं. रास भूक लागले, रास लागले काय सांगशील, कौशाच्या इकडं तिकडं तरपाडता. तेव्हा आता फायनली जेवायला पोचू. बघू आजचं जेवण काय स्पेशल. आज गर्दी नाही आणि पोरा, नाही तर गेल्या टायमाला आलतो तेव्हा अक्का चालायला जागा नव्हती, उऱ्या टाकून पोराली जेवायला लाईन लावलेली नाही का जय? एक आठवतं ना, उऱ्या टाकून जेवाच्या ह्याच्यात घुसलेलो. पण आज गर्दी नाही, बघू शकता तुम्ही. तरी हन बऱ्यापैकी बरेच जण दिसतात तरी पण. का मंडळाची लोक नाही हन, मंडल रला जेवून झाला, आम्ही तिघच बाकी आहोत.
आम्ही तिघच राहिलोय.
दुसरा अख्खा मंडळ जेवून बिवून पोचला घरा.
आम्ही लास्टला बाबाचा भोजनालयात आलो आहे तिघ.
तिघच. फायनली चला पुरं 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 पटापट पटापट. बरंच हे म्हणजे जराक्षी पब्लिक हो ना. कुठे जराक्ष गेल्या टायमाला भरलेलो माहित आहे ना. ताट आले समोर, ताट समोर आले, पण ताटान फक्त मीठ आहे. जय तुला याद भेटले ना, तुमचा काहीच दिसत नाही. काहीतरी अख्ख गोर गोर काहीतरी आले फायनली जेवाला. शिरा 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 बाकी बघू पुढचा पुरं.
तेरा.
पहिले शिरा खाऊ, नंतर बघू पुरं काय येतं. सध्या शिरा आले टाटान.
तुम्ही आऊसात टकले. आऊच्या भातान माझा काही होणार नाही. अक्षाला तर भात पिन दिला नाही. अक्षाला तर भात पिन नाही आला. म्हणाले "ए, अली अली गाडी गेली पुरं."
गाडी कुठे जात नाही काका.
भात द्या परत या एकदा राऊंड मारायला माझ्याकडे. ते जेवण आलेला सगळा. जेवायला मस्त आता बसता जेवता. फायनली झाला जेवून. आता चाललो टेम्पोन बसाला. टेम्पोन बसता आणि मग घरा सरळ. ओ जितू माऊली,
माऊली कुठे?
झालं जेवण? हो झालं जेवण पण आलं. जेवले का तुम्ही? आता चाललो, भेटू भेटू परत परत पालखीला.
परत
काय चुकी झाली असेल आमच्याकडून आम्हाला माफ करा.
आमच्याकडून पण झाली असेल तर आम्हाला पण माफ करा.
अरे काय माऊली, तुमच्याकडून कशी होईल चुकी?
होईल होतेच.
नाही होत आमच्याकडून होईल, तुमच्याकडून नाही होणार माऊली. नाश्ता आले गण्या घरा जाता जाता नाश्ता नाश्ता आणले. हॉटेलला बसले नाश्ता करायला, बघू शकता तुम्ही. चहा आलेला आहे. चहा पितात सगळे. पाणी बॉटल नाही घेतली बोलतोय. नाही रे, पाणी नाही घेतला. फायनली झाले नाश्ता करून. 8 दिवसाचं ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. गण्या भाऊ भेटू पुढच्या वर्षी. ओम साईराम. आणखीन भेटू पुढच्या वर्षी. चला लास्टचा ब्लॉग टाटा बाय बाय. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. चाललो आम्ही. चला तर ब्लॉगचा एंड करतो मी इथंच. ओम साईराम. चला इथंच ब्लॉग मी संपवतोय माझा, रजा घेतो. परत 365 दिवसात ब्लॉग चालू होतील.
बोलतो पब्लिक कशी आहेस? बरी आहे ना?